साहेबांच्या कार्याची मोजता येत नाही उंची, बाबासाहेबांच्या कार्याची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 6 डिसेंबर हा दिवस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करीत आहोत.
जवळ धर माईक, माईक जवळ धर.
महापरिनिर्वाण हे बौद्ध धर्माचे तत्व व ध्येय आहे. बौद्ध धर्मानुसार जो निर्वाण प्राप्त करतो तो सांसारिक वासना, जीवनातील वेदना तसेच जीवनचक्रातून मुक्त होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक वर्ष बौद्ध धर्माचा अभ्यास केला होता. त्यांनी आपल्या असंख्य अनुयायांसह सन 1956 मध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्यांच्या महान विचार व कार्यामुळे त्यांची पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार व महत्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना शालेय वयात अस्पृश्य म्हणून अपमान सहन करावा लागला, पण ते मुळीच खचले नाही. त्यांनी खूप कष्टातून आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. त्यांनी अस्पृश्य व दीनदलितांचा उद्धार केला आणि उपेक्षितांच्या मनात अस्मितेची ज्योत पेटवली. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. गोरगरीब व दीनदलितांचा न्याय व हक्कांसाठी त्यांनी अनेक आंदोलने व सत्याग्रहे केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारतीय राज्यघटना लिहिण्यात सिंहाचा वाटा आहे. त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. अशा या महान मानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद.